कारण आपल्या जीवनामध्ये जे भोग आपल्याला प्राप्त होतात ना, त्या भोगाच्या मागे आपल्याच कर्माचा विचार असतो. आपलं पूर्व कर्म काहीतरी चुकीचं असतं म्हणून आपल्याला भोग भोगावे लागतात. लक्ष्मणा, ज्ञानोबारायांनी म्हटलंय, झाड जाणीजे फुले, मानस जाणीजे बोले, भोगे जाणीजे केले पूर्वजन्मीचे. पूर्वजन्मामध्ये काही ना काहीतरी कृती आमच्याकडून घडलेली असते. कारण कर्माचा सिद्धांत फार पक्का आहे. अकृताभ्यागम सिद्ध होत नाही, कृतप्रणाश सिद्ध होत नाही. जगद्गुरु शंकराचार्यांनी या दोन दोषाचा विचार ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये केलाय. अकृत म्हणजे न केलेलं, अभ्यागम म्हणजे भोगावं, न केलेलं भोगावं लागलं असं कधीही माणसाच्या जीवनात घडत नाही. आणि कृत म्हणजे केलेलं, त्याचा नाश झालाय असं कधीच होत नाही. केलेलं कधी वाया जात नाही, न केलेलं कधी भोगावं लागत नाही. हा कर्माचा, कर्मविपाकाचा अबाधित सिद्धांत आहे. कुणालाही हा बदलता येत नाही, कारण हा लोक कर्मे बांधला, ज्ञानोबाराय बोलतात.